Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
देसाई यांना पक्षप्रवेश माननीय अजितदादा पवार साहेबांनी द्यावा ही विनंती करतो.
एकच वादा, एकच वादा,
अजितदादा, अजितदादा.
बाळू.
त्यांच्याबरोबर आलेले श्री संतोष नागले, सचिन शिंदे, दिलीप देसले, रविराज वैद्य, सतीश शेट्टी, अजित आरोटे, अमित आरोटे, गौरव देसाई, भूषण देसाई, विशाल वाळके, महेंद्र मोरे, पियुष डेडिया, स्वप्नील भोसले, अंकुश सकपाळ, गौरव देसाई.
विशाल वाळके. राहिलाय कोण माया?
फोटो मागे ना, फोटो.
सर्वांचे बाकीचे ज्यांच्या झालं थोडं मागे. आजा. दोन चार जण तिथे जा.
सर, ऐका ना, सरकार मित्रांनो.
यार,
थोडं थोडं
अरे शांत बसा.
पत्रकार लोक जातो.
समोर.
समोर.
चला बस.
एकच वादा, एकच वादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा.
द्या.
हा, ठेवा ठेवा ठेवा.
सरक मागे, सरक, सरक मागे, मागे सरका, मागे सरका, पुढे नका येऊ.
हे थोडं कार्यकर्त्यांना मागे, मीडियाला.
एक मिनिट, एक मिनिट. ए, रेडी का? चालू कर, लाईट ऑन कर.
एकच जण थांब, एक जण थांब.
रोल आहे, रोल आहे. लाव ना लवकर यार.
सुरुवातीला मी विजयादशमीच्या तमाम महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला, सर्व सहकाऱ्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. दसऱ्याच्या नंतर दिवाळी आहे, त्याच्यानंतर नवीन वर्ष आहे. हा विजयादशमीचा दसरा, विजयादशमी, त्याचबरोबर दिवाळी आणि नंतर आजच्या दिवशी मी मुरबाडमध्ये आणि पारनेरमध्ये कार्यक्रम घेतलेले होते, परंतु मला तर सुहास देसाई ज्यांनी नगरसेवक म्हणून अतिशय उत्कृष्टपणे काम ठाणे शहरामध्ये केलेलं होतं. एक गोष्ट खरी, गेले 4 वर्ष निवडणुका नसल्यामुळं अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये प्रतिनिधित्व करणाऱ्या कार्यकर्त्यांची संधी हुकलेली आहे. परंतु आता सुप्रीम कोर्टानेच निकाल दिलेला आहे की 31 जानेवारी 2026 पर्यंत जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका साहेबांची जी विचारधारा होती, आम्ही एकतर शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेलो आणि सुसंस्कृतपणा कसा राजकीय जीवनामध्ये ठेवलेला आहे, त्या चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या विचारांनी आम्ही पुढे जात असताना बेरजेचं राजकारण करतोय आणि त्याच बेरजेच्या राजकारणाच्या निमित्तानं सुहास देसाई आणि त्यांचे असंख्य सहकारी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, म्हणून मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. मी नेहमीच जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करायचा नसतो. ज्यावेळेस आपण शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो आणि तशा पद्धतीने आपण भेदभाव न करता उद्याच्या काळामध्ये निवडणुकीच्या निमित्तानं जे काही प्रभागामध्ये काम करावं लागतं, वॉर्डामध्ये काम करावं लागतं, संघटनेच्या नेमणुका कराव्या लागतात, त्या सगळ्या करण्याच्या करता देखील नजीबन आनंदनी अधिकचं लक्ष देऊन त्या गोष्टी त्वरित पूर्णत्वाला न्याव्यात आणि कार्यकारणी किंवा एक घडून आधीची जयंती पण आहे. लालबहादूर शास्त्री या दोन्ही महान व्यक्तींना, महापुरुषांना मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन देतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.